शेवटी मी पोहोचलो शेगाव. चला आता विसावाकडे जाऊया. मला नेमकं माहीत नाही रेल्वे स्टेशन कुठं आहे, तरी शोधूया. चला इकडे ॲटो भेटेल का पाहूया. ॲटो 50 म्हणत आहे, पण इथून मंदिर जास्त बोलते, मंदिरहून मग तिथनं बस आहे ते संस्थानाची, तसंच करूया. पण पोहोचलोय मंदिराकडे. इकडे मंदिर आहे, इथून बस भेटते बोलते विसावाला, पाहूया. पण भक्त निवास आहे, पण इथे उपलब्ध नसेल असं वाटते. आपण इथून जाऊया विसावाला, इथून गाडी लागते, इथून बस लागले, याच्यामध्ये बसूया, बहुतेक ही जाईल विसावा. इथे पण मोठं भक्त निवास आहे आणि एक नंबर बिसलेरी सारखाच होता. तर पाहूया बस कधी निघते, अर्धा तासात निघेल वाटते. मस्तपैकी येऊन तुम्ही बसू शकता, मागे पाहत असाल, व्यवस्था बहुत बढिया आहे. बस कधी निघते आता, वेटिंग करत बसलोय, बस समोर आहे, काय माहित कधी निघेल. इथे जे कॅम्पस आहे ते भक्ती निवास आहे. रेल्वे स्टेशन पासून पण आहे म्हणते, फालतू इथे आलो. हो ना?
रेल्वे आहे ना 4:30ची.
हा.
4:20च्या दरम्यान.
अच्छा, रेल्वेच्या दृष्टीने ह्या गाड्या निघतात वाटते बहुतेक. पहिला स्टॉप मग विसावाच येते का? रेल्वे नंतरचा बस स्टॉप नंतर, हा, आणि त्याच्यानंतर विसावा.
म्हणजे आतमध्ये नाही ना तिथं. सगळ्यात शेवटी विसावा.
अच्छा, नंतर नंतर विसावा येतो. गोष्ट झाली, लाईन मध्ये राहायला जरा सांगत आहे डिसिप्लिन. तिकडनं जात होतो, भेटली, आता निघूया. हा जो पार्ट आहे हा आनंद विहारचा आहे, सेक्शन आहे आनंद विहारचा आहे. इथे पण आपण स्टे करू शकतो, पण आपण जात आहे विसावा. मी पोहोचलोय विसावा. चला आता रूम बुक करूया. इकडून जायला लागलो, तिकडे जाऊया. इकडे गाड्याची पार्किंग आहे, आल्यानंतर इकडे गाडी पार्क करू शकता. इकडे रूम नोंद स्वच्छता इथे अप्रतिम आहे, कदाचित तिकडे असेल, चला जाऊया. इकडे रूम नोंदणी आहे वाटतं, चला इकडे जाऊया. सर्वात पहिले अशी एक पावती देतात, त्याच्यानंतर मग ते बुक करायचं. जवळपास 850 4 जणांची एक रूम आहे, पण एका जणाला जवळपास 80 काही 90 आहे, मी सांगतो किती आहे तर. 70 रुपयाच्या क्वाड बेसिसवर आपण थांबलो. चला निघूया. बी भक्त निवास आहे, चला इथे एंट्री करूया. थांबलो तर रूम करूया. रूमचे जवळपास 850 होते ACचे. तर चला ड्रायव्हर निवासी हॉल, हॉलमध्ये आल्यानंतर इथे दाखवायचं, इथे नोंदणी करायला लागेल काही. आपल्याला हॉल 29 बेड नंबर 6 आला आहे, चला पाहूया. तेच तिकडे वाटत आहे, तिकडे जसं चला जाऊया. डॉर्मेटरी हॉलमध्ये आलो, अशी व्यवस्था आहे एकंदरीत, राहण्याची व्यवस्था आहे. इकडे बहुतेक रूम्स आहेत वेगवेगळ्या.
विज्ञान आमचा विश्वास आहे, अध्यात्म आमचा श्वास आहे. नंबरिंग केली आहे, भक्त निवास 4A 4 3. बाई आली होती पण तिच्याकडे पैसे नाही, आपण त्यांना मदत करताय. चला करूया करूया बढियापैकी. चला तर इकडे जेवणाचं आहे, जेवणाचं काढायचं असेल देणगी काउंटर काढायला लागतं आणि तिकडे जेवायचं. जवळपास 60 रुपये थाळी आहे आणि 18 रुपये काहीतरी नाश्ता आणि दूध 10 रुपये काहीतरी. चला तर काढूया. जे माझ्या व्हिडिओमध्ये आहेत ते दोन मुलं आणि एक बाई, त्यांना इथे घेतच नव्हते, त्यांचं आधार कार्ड नव्हतं, पैसे पण नव्हते. तर आपण थोडी मदत करूया त्याला, आपण जेवू वगैरे घालूया, रूम वगैरे त्यांना पाहून दिले. चला तर जेवूया, साबुदाणा खाऊया. तिकडे थाळी घेतात ती, उसळ घेतले आणि हे. चला बढियापैकी नंबर लागत आहे बरं का. बढियापैकी झालं. हे पोरं जेव. तुझं नाव काय? बढियापैकी जेवण झालंय, आता निघूया तिकडे, आता आराम वगैरे करूया. इथे मस्त बसलोय. त्या महिलाला खूप अडचण, तिला थोडीफार मदत केली. आता इथे बसलोय, उद्याला भाऊ येतील, त्यांच्यासोबत रूम वगैरे करूया. असं एकंदरीत व्ह्यू आहे. तर चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.